दाखव, तुम्ही खाली बसा. ए आणि वर लावून येतात. कोकणची संस्कृती ही कोकणची संस्कृती आहे. अरे भेंडी, रात्रभर ह्या माझ्या म्हाताऱ्या आईशी तरुण पोरं ही एवढी मांडी घालून नवरात्री उत्सवाला हा कलगी तुऱ्याचा साज बघायला आहे. आमची गौतमी पाटील कोकणाला एंट्री आहे का हो तिला? हा, मग ही लोककला आहे ना. शक्तितुराने या नमान या दोन सख्या बनी, दोन सख्या बनी एकाच गावात दिलेल्या. मग आयशीचं माझ्या कौतुक करता जरा मावशीची आठवण काढली तर प्रॉब्लेम काय हो? प्रॉब्लेम काय? बरं, ह्यांनी परवा पण केला नाही हो. अहो, सावर्ड्याकडे खडी नमन करतात, इकडं बापे नाचतात आणि तिकडं सोंगा येतात आणि इकडं म्हणणी, अरे पहिलं वंदू नमन माझ, नमन माझ गणपती देवाला. आणि तसं इकडं स्तवन आहे, तिकडं गण सोंगावाला नाचतात, इकडं गण आहे गद्यात आहे पद्यात आहे. तिकडं गवळणी श्रीकृष्ण येतो, सोंगा येतात, गवळणी येतात, मावशी येते. इकडं गवळण पद्यात आहे. फरक एवढाच आहे. आणि नमनात पण ढुलकी आहे, इथं मृदुंग आहे, तबला आहे. लय फरक नाही हो. हे येडं बनवतात, ह्यांना काही येत नाही ना, ह्यांना टाळी पडत, शिटी नाही पडत. मला एक सांगा अजून.